नाशिकमध्ये अनधिकृत रिक्षा चालकांची मुजोरी सुरू असल्याचा प्रकार पाहायला मिळतोय. कारचा कट लागल्याच्या वादातून एका रिक्षा चालकानं कार चालकाला मारहाण केली आणि हा कार चालक आणि त्याचा कुटुंबीय माफी मागत असताना सुद्धा त्याला रिक्षा चालकांनी मारहाण केली आहे आणि या घटनेमुळे शहरातल्या अनधिकृत रिक्षा चालकांचा हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. सर्वसामान्यांवर रिक्षा चालकांची अशा प्रकारे दादागिरी आणि झुंडशाही सुरू असताना पोलीस प्रशासन मात्र त्याकडे दुर्लक्ष करत आहे, कानाडोळा करत असल्याची तक्रार स्थानिकांकडून करण्यात येते. नाशिकमधली दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. कार चालकाला बेदम मारहाण केली आहे. खरं तर हे अनधिकृत रिक्षा चालक आहेत ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा परवाना नाही अशा असे हे रिक्षा चालक आहेत आणि सातत्यानं वादाचे प्रकार अशा रिक्षा चालकांमध्ये होत असतात असे दृश्यांमधून दिसते. आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. योगेश, नाशिकमध्ये अनधिकृत रिक्षा चालकांची मुजोरी अशा प्रकारे दिसते, कार चालकाला मोठी मारहाण केली आहे. खरं तर माफी मागत होते तरी देखील मारहाण झाल्याचं कळतंय.
एकूण Nashik शहरामध्ये रिक्षा चालकांची मुजोरी ही दिवसेंदिवस वाढताना दिसते. विशेषतः Nashik रोड परिसर, सीबीएस परिसर आणि शालिमार परिसर या ठिकाणी या रिक्षा चालकांचे टोळके मोठ्या प्रमाणात उभे असतात आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना नेहमी त्रास देत असतात. गाडीत बसण्यासाठी रिक्षा समोर करत असतात आणि अनेक वाहनांच्या पुढे रिक्षा लावत असतात. त्यामुळे अनेक जण या ठिकाणी त्रस्त आहेत. पोलिसांचा कुठलाही निर्बंध यांच्यावर नसल्यामुळे किंवा आरटीओ यांचा निर्बंध नसल्यामुळे त्यांचा वावर हा मुक्त झालाय आणि त्यांचं जे आपण जर बघितलं तर अनेक नागरिकांना त्रास देण्याची प्रवृत्ती पण ही वाढताना दिसते. त्यातलाच हा प्रकार आहे. एका कुटुंबाच्या छोट्याशा चुकीमुळे त्यांना किती मोठ्या पद्धतीनं या सर्वांनी त्यांना टार्गेट केलं आणि त्याच्यानंतर त्यांना त्रास दिला हे आपल्याला या व्हिडिओमधून स्पष्ट दिसतंय. आणि त्यामुळे आता एकूणच रिक्षा चालकांची नाशिकमधली मुजोरी किती वाढलेली आहे हे यातून स्पष्ट झालं.
निश्चितच पोलीस याकडे कधी लक्ष देणार हा खरं तर या निमित्तानं प्रश्न उभा राहिला. धन्यवाद योगेश दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
माफ कर दो भाई, माफ कर दो, गलती हुई.